जनता या ठिकाणी एकत्र होत येते. मी असं मानतो की हे एक चांगली गोष्ट अशी परिस्थिती आहे. शासन आपल्या परीने असणारं सुविधा पुरवण्याचा असणारा प्रयत्न त्या ठिकाणी करते, पण ते अपुऱ्या पडत आहेत. शासनाने कुठेतरी या गोष्टीचा असणारा विचार करून पुढच्या वेळेस या सुविधा पुरवल्या जातील अशी असणारी स्थिती आहे. बार्टीसारखी जी संघटना आहे त्यांनी याच्यामध्ये अधिक लक्ष घातलं पाहिजे असं मी त्या मी असं म्हणेन की हा जो संघर्ष आहे, भीमा कोरेगावचा संघर्ष जो आहे, फिजिकलरित्याने संपला आहे असं मी त्या ठिकाणी म्हणेन, पण मानसिकरित्याने अजून चालू आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. त्याच्यामुळे असणारा हा मानसिक संघर्ष जोपर्यंत चालत राहील या देशामध्ये तोपर्यंत मला असं वाटतं की ज्या ज्या सिम्बॉल्स आहेत मानवतेच्या दृष्टिकोनातून लोक त्याला असणारं अभिवादन करण्यासाठी येत राहतील आणि आपली स्वतःची असणारी जी कमिटमेंट आहे ज्या सगळ्या मानवतावादी चळवळीच्या दृष्टिकोनातून त्याला ते सातत्यानं दाखवत राहतील अशी असं एकंदरीत परिस्थिती मी त्या ठिकाणी पाहतोय. ज्या ज्यांनी हा लढा सुरुवात केला आणि पेशवाईतली असणारी जी काही विषमता होती आणि अमानुष वागणूक जी होती त्याच्या विरोधातला असणारा हा जो लढा होता तो फिजिकली मी जसं म्हटलं तसं संपला आहे, मानसिक दृष्टिकोनातून चालू आहे. त्याला मी असं या ठिकाणी अभिवादन करतोय आणि आम्ही सगळेजण त्याला असणारा सल्यूटही करतो.
देशात आणि केंद्रात भाजपचे सरकार आहे आणि अ, पुढील म्हणजे दोन वर्षांनी शंभर वर्ष पूर्ण होतील या स्तंभाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
नाही नाही हां,
तर मग कशी तयारी असेल किंवा मग आता परभणीची घटना घडली आहे, वारंवार घटना घडतायत राज्यात.
ते बा एका दृष्टिकोनातून आपण असताना बघितलं तर परभणीची घटना आहे, बीडची घटना आहे आणि म्हणून मी म्हणालो की इथला असणारा मानसिक जो बदल व्हायला पाहिजे होता तो काही झालेला नाही, तो अजून जसाच्या तसा आहे. अनेक घटना घडतील असं मला त्या ठिकाणी दिसतंय या सगळ्याच्या.
अभिवादन झालेल्या अनुयायांना विनंती आहे, बाहेर जाणाऱ्या रॅम्पचा वापर करून आपण मार्गस्थ व्हायचं आहे.
आणि त्याला मा माझं म्हणणं असं आहे त्याच्यामध्ये की हा जो मानवतावादी लढा उभा करणारे जे आहेत
मागून येणारी गर्दी वाढली आहे. शारदा तेलतुंबडे कुठे असतील
यांनी सक्रिय दृष्टिकोनातून आता काही गोष्टींकडे पाहणं हे महत्त्वाचं आहे असं मी त्या ठिकाणी मानतो.
डाव्या बाजूला घेऊन जावे.
तरच हा संघर्ष आपल्याला दिसतोय त्याला असणारं कुठेतरी एक टोक म्हणजे बदलाचा टोक येईल असं मी त्या ठिकाणी मानतोय आणि ती गरज आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. अशी असणारी परिस्थिती आहे. केंद्राचं असणारं सरकार असेल, राज्याचं सरकार, हे बी जे पीचं सरकार आहे. या सरकारकडून असणारा माझ्या अंदाजानं पॉलिटिकल पार्टीज म्हणून बघायला आपण असणारं सुरुवात केलं पाहिजे. वैचारिक बदल आहे का, मतभेद आहेत का, तर टोकाचे मतभेद आहेत मी असं म्हणेन त्याच्यामध्ये या सगळ्या पक्षांबरोबर. परंतु टोकाचे मतभेद जरी असले तरी ते फिजिकल स्वरूपामध्ये येणार नाहीत याची दक्षता आपण घेतली पाहिजे. आणि ते जर घेतलं तर मला वाटतं हा वैचारिक लढा समाज परिवर्तनाच्या दृष्टिकोनातून फार चांगल्या रीतीने उपयोगात आणला जाऊ शकतो अशी परिस्थिती आहे. फक्त तो फिजिकल स्वरूपामध्ये होऊ नये एवढीच फक्त इच्छा आहे त्याच्यामध्ये. Thank you.
अभिवादनासाठी आलेल्या सर्व अनुयायांचे पुणे जिल्हा प्रशासनाच्या वतीने सहर्ष स्वागत.
सर अ, सर सर एक एक प्रश्न असा होता की वाल्मिक कराड जो बीड अ, घटनेतला आरोपी म्हटलं जाते, खंडणीचा गुन्हा दाखल होता, काल सीआयडी ला सरेंडर केले, स्वतःहून सरेंडर केले, पुण्यात मुक्कामी होता असे देखील अ, माहिती समोर आले.
आपल्याला विनंती आहे की आपलं अभिवादन झाल्यानंतर आपण बाहेर जाणाऱ्या रॅम्पचा वापर करून मार्गस्थ व्हायचं आहे.
पोलिसांचं आणि गृह खात्याचं फेल्युअर आहे असं तुम्हाला वाटतं?
येणाऱ्या अनुयायांसाठी जागा जागा करून द्यायची आहे.
ते मी एवढंच म्हणणार आहे त्याच्यामध्ये की
मागे गर्दी वाढत आहे. उगीचच अभिवादन झाल्यानंतर आजबाजूच्या परिसरात थांबून राहायचं नाही.
ज्या पद्धतीने त्या लढ्याला एक कलर दिला जातोय मराठा वर्सेस वंजारी, अशा याच्यामध्ये मी असं म्हणेन की शासनाने अधिक दक्षता राहिली पाहिजे होती आणि <clears throat> पोलीस खात्याला वाल्मिक कुठे नाही आहे, म्हणजे कुठे लपलेलं आहे माहीत नाही, हे मला वाटतं आश्चर्य आहे.
आजूबाजूच्या परिसरात रॅम्प पण दिलेले आहे आम्हाला नागरिकांना बाहेर जाण्यासाठी मदत करते. सर्व अधिकारी अंमलात रॅम्प ए बी सी मधून नागरिकांना बाहेर जाण्यासाठी मदत करतील.
ज्यांना खुफिया एजन्सी आहे त्यांनी आपलं फेल्युअर मला वाटतं लोकांसमोर वारंवार आणू नये एवढीच फक्त मला त्यांची विनंती आहे.
गृहमंत्री कमी, मुख्यमंत्री कमी पडलेत.
सरकारमधलं त्यांचं प्रेशर आहे ह्याची मला जाणीव आहे, त्याच्यामुळे त्यांनी लवकरात लवकर ॲक्ट करावं एवढीच फक्त विनंती आहे त्यांना.
वाल्मिक कराड
मुख्यमंत्र्याचं फेल्युअर आहे.
प्रेशरला त्यांनी बळी पडू नये एवढीच फक्त माझी विनंती आहे.
वाल्मिक कराडला हजर करणं हे प्री प्लॅनिंग वाटतं का?
ते प्री प्लॅन्डच आहे, ते सरळ सरळ दिसते त्याच्यामध्ये, नवीन काहीच नाही. Thank you.
चलो ठीक आहे.